नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. आता ही शेतकऱ्यांची प्रतीक्षा कधी संपणार, याचबरोबर सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलेलं कधी पूर्ण होणार, कारण की येणाऱ्या 3 तारखेपासून 3 मार्च 2025 पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. याचबरोबर याच्या अगोदर राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गतचा अपडेट आणि नवीन शेतकऱ्यांची कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं महत्त्वाचं काम करायचंय हे सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की 3 मार्च 2025 ते 21 मार्च 2025 दरम्यान राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि 10 मार्च 2025 रोजी राज्याचा पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. परंतु या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफीची. आता ही शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा पूर्ण होणार का याच्यावरती सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. जर कर्जमाफी जर झाली तर याच 100% अर्थसंकल्पामध्येच होणार असं मी तुम्हाला सांगतो. आणि या जर अर्थसंकल्पामध्ये जर कर्जमाफी झाली नाही तर पुढचे 2 वर्ष कर्जमाफी होणार नाही असं शेतकऱ्यांनी गृहीत धरावे. परंतु तत्पूर्वी मी अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न झालेल्या शेतकऱ्यांसंदर्भात थोडी 2 मिनिटं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफी याच अर्थसंकल्पामध्ये होणार. त्या शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये कर्जमाफीचे सरकारकडे थकीत आहेत. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या सुद्धा कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर जवळपास 864 कोटी रुपये या सुद्धा कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे 864 कोटी रुपये सरकारकडे थकीत आहेत. मग या दोन्ही कर्जमाफी योजनेचा विचार केला तर 7,350 कोटी रुपये 2019च्या अगोदरच्या ज्या काही योजना राबवण्यात आल्या होत्या कर्जमाफीच्या, त्या योजनेअंतर्गत 7,350 कोटी रुपये ते शेतकऱ्यांचे सरकारकडे पैसे बाकी आहेत. यामध्ये ही क्लिअर माहिती आहे. परंतु 2019 ते 2024 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांवरती कर्ज झालेलं आहे. जवळपास 40,000 कोटी रुपयांचं कर्ज सरकार 40,000 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांवरती झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी एक बातमी आली होती, ज्यामध्ये आपण जर पाहिलं जिल्हा बँकेच्या माध्यमातून जवळपास 28,606 कोटी रुपयांचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे.
आणि हे जे कर्जाचे जे पैसे आहेत, जे पैसे आहेत पुढच्या वर्षी कर्ज उपलब्ध होणार नाही असे बँकेच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज थकलेलं आहे अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना वचन दिलं होतं कर्जमाफीचं, की हे वचन आता पूर्ण होईल असं शेतकऱ्यांना वाटतंय. परंतु या अर्थसंकल्पामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तरतुदी केल्या जाणार. याच्यामध्ये आपण जर पाहिलं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे याच अर्थसंकल्पामध्ये, ही 100% खरी बातमी आहे. परंतु शेतकऱ्यांना अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफीची आणि 100% कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. आपण जर पाहिलं तर कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाचं एक काम करायचे, जर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये जर सरकारने कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना एक काम करायचे त्या योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी, आणि ते काम म्हणजे शेतकऱ्यांना करायचं आहे, तुमचं जर कर्ज सध्या थकीत असेल तर तुम्हाला थकीतच राहू द्यायचं आहे. बँकेच्या माध्यमातून तुम्हाला किती जरी तगादा लावला की सर तुमचं कर्ज थकीत आहे, तुम्ही कर्ज रिन्यू करा, तुमचं कर्ज थकीत पडलेलं आहे रिन्यू करा, भरा, असं जर बँकेच्या माध्यमातून तुम्हाला बोललं जात असेल तर आणि जर पुढे कर्जमाफी झाली तर तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र केलं जाणार नाही आणि प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा तुम्हाला भेटणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. परंतु तुमचं कर्ज सध्या थकीत आहे आणि पुढे जरी कर्जमाफी झाली थकीतच कर्ज राहिलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ 100% होणार, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. भरपूर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कमेंट्स येतात की दादा आमचं कर्ज थकीत आहे, आमचं या वर्षातलं कर्ज आहे, मग आता जर सरकारने कर्जमाफी केली तर कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, हे शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर आहे की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. परंतु या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, परंतु 2019 नंतर एकही कर्जमाफी योजना राबवण्यात आली नाही. मग मोठ्या प्रमाणामध्ये 2019 ते 2024-25 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% सरकारनं जर निर्णय घेतला कर्जमाफीचा तर या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होऊ शकतं 2019 ते 2024-25 वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं. आता हे छोटंसं अपडेट शेतकऱ्यांना कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. याचबरोबर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तर ती कमेंटमध्ये नक्की लिहा. त्या प्रश्नावर आपण एक नवीन एक स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. आता हे छोटंसं अपडेट मी इथेच थांबवतो. तर मित्रांनो या व्हिडिओसह अजून जर काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.